तर नमस्कार मित्रांनो, आपलं चॅनलवर स्वागत आहे. लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघू शकता, खाली माहिती आहे, गाय विक्रीला आहे. तुम्ही बघू शकता, एकदम क्वालिटी गाय आहे. खाली नंबर आहे, त्याच्यावर बी दोन दिवस जुना झाल्यावर व्हिडिओ कॉल करून नाही. गाय एकदम क्वालिटी तुम्ही बघू शकता. असेच रोज रोज नवीन नवीन गावड्या पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपल्या याच्यावर रोज दोन चार गाय विक्रीला असतात. ही गाय विकण्याची पुरी माहिती पाहू शकता, कॉल करून विचारू शकता, ते बी दोनच दिवस. बघू शकता गाय एकदम क्वालिटी. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. गाईचं काही प्राईस काम नाही, गाय एकदम एक नंबर आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून. या गावची मित्रांनो, ही बघू शकता तुम्ही, एकदम क्वालिटी गाय बघू शकता, एकदम भारीमधली गाय. इथे माहिती खाली, त्याच्यावर कॉल करून बघू शकता आपण. तेवढी माहिती स्टॉप करून बघून त्या व्हिडिओ पूर्ण बघा. अजून एक शेवट गाय भारी आहे. ही शेवटची हीच गाय, गाय एकदम क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकता. चॅनलवर नवीन सबस्क्राईब करून घ्या.